नमस्कार, आज आपण बघणार आहोत ICDS anganwadi supervisor किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्यसेविका या एक्झाममधील ICDS योजना आणि कायदे भाग 5. चला तर बघूयात मग पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, भारतात बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा पहिल्यांदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर सर्वप्रथम हा Juvenile Justice Care and Protection of Children Act हा जो आहे, हा कायदा 1986ला पहिल्यांदा तो पास करण्यात आला. नंतर 2000मध्ये आणि 2015मध्ये यामध्ये सुधारणा करण्यात आली. तर आपला प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 अ, 1986. पुढचा प्रश्न आहे, 6 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण अनिवार्य करणारी भारतातील कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. तर ती तरतूद आहे RTE, Right to Education Act 2009, म्हणजे शिक्षण हक्क कायदा 2009. आपलं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, शिक्षण हक्क कायदा. पुढील प्रश्न आहे, लैंगिक अत्याचारापासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी भारतात कोणत्या वर्षी लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायदा म्हणजे POCSO, Prevention of Child from Sexual Offences लागू करण्यात आला? त्याचं उत्तर असणार आहे पर्याय 2012. 2012मध्ये पोक्सो हा कायदा लागू करण्यात आला. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, बालविवाहाला गुन्हेगार ठरवणारी आणि त्यात सहभागी असलेल्यांना शिक्षा देण्याची भारतातील कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. ती कोणत्या कायद्यामध्ये आहे? तर ती आहे बालविवाह प्रतिबंध कायदा. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजे NCPCR, National Commission for Protection of Child Rights ची स्थापना मुलांच्या हक्कांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या वर्षी झाली? ही 2007ला झाली. तर आपलं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक क, 2007. पुढील प्रश्न आहे, भारतात मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी बाल न्यायालय स्थापन करण्याचे आदेश देणारी कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. ती आहे बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा यामध्ये आहे, म्हणजे Juvenile Justice Care and Protection of Children Act ह्या कायद्यामध्ये ती तरतूद आहे. पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, मुलांची सुरक्षा आणि सुनिश्चित करण्यासाठी भारतात एकात्मिक बाल संरक्षण योजना म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड प्रोटेक्शन स्कीम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ती 2009मध्ये सुरू करण्यात आली. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, धोकादायक उद्योगांमध्ये बालकामगारांना बंदी घालणारी भारतातील कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. ती कोणत्या कायद्यामध्ये आहे? ती ती बालकामगार प्रतिबंध आणि नियमन कायद्यामध्ये आहे. तर आपला पर्याय क्रमांक अ हे अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं. पुढील प्रश्न आहे, मुलांना सर्वसमावेशक आरोग्यसेवा देण्यासाठी भारतात कोणत्या वर्षी राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम सुरू करण्यात आला? त्याचा हा राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम हा 2012मध्ये सुरू करण्यात आला. तर पर्याय क्रमांक ब हे आपलं अचूक उत्तर असेल.
पुढील प्रश्न आहे, भारतातील कायदेशीर तरतुदीनुसार एखाद्या व्यक्तीला कोणत्या वयाखालील बालक मानले जाते हे खालील कायद्यात परिभाषित केलेले आहे. म्हणजे किती वर्षाच्या मुलाला किंवा किती वर्षाच्या खालील व्यक्तीला हे बालक मानलं जातं हे कोणत्या कायद्यात सांगितलं? ते आहे प्रौढत्वाचे वय कायदा, पर्याय क्रमांक क. प्रौढत्वाचे वय कायदा, पर्याय क्रमांक क हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील सुकन्या समृद्धी योजना ही एक बचत योजना आहे ज्याचे मुख्य उद्दिष्ट पुढीलप्रमाणे आहे. तर सुकन्या समृद्धी योजनेचं मुख्य उद्दिष्ट मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी बचतीला प्रोत्साहन देणं हे आहे. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, मुलींच्या कल्याणासाठी आणि शिक्षणासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ हा उपक्रम भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर याचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, 2014. पुढील प्रश्न आहे, भारतातील मिड डे मील योजना खालील मुलांना मोफत जेवण देते. तर सरकारी आणि सरकार अनुदानित शाळेतील मुलांना ही योजना मोफत अन्न देते, जेवण देते. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, चाइल्ड हेल्पलाईन 1098 हा भारतातील एक टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक आहे ज्यासाठी खालील गोष्टीचा समावेश आहे. म्हणजे पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. बाल शोषणाची तक्रार करणे आणि संकटात असलेल्या मुलांसाठी मदत मागणे हे पर्याय क्रमांक अ हे आपलं उत्तर अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील बाल कल्याण समित्या म्हणजे चाइल्ड वेलफेअर कमिटीज स्थापन करण्यास कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे, म्हणजे कोणत्या कायद्यामध्ये आहे? तर ती आहे Juvenile Justice Care and Protection of Children Act, म्हणजे बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायद्यामध्ये ती तरतूद आहे. पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील कायदेशीर तरतुदी ज्या मुलांचे तस्करी आणि शोषणापासून संरक्षण करण्याच्या उद्देशाने आहेत त्या खालीलप्रमाणे आहेत, त्या कोणत्या कायद्यामध्ये आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा. पुढील प्रश्न आहे, पोक्सो ई बॉक्स हे लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायदा Prevention of Child from Sexual Offences Act संबंधित एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जे खालील गोष्टीशी तक्रार करण्यासाठी वापरले जाते. या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल बाल लैंगिक शोषण याची तक्रार करण्यासाठी पोक्सो ई बॉक्स हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरलं जातं. पुढील प्रश्न आहे, स्मृतिवन उपक्रम ज्यांनी आपले प्राण गमावले आहेत त्यांच्यासाठी स्मारक आहे त्यांच्या तिथे भारतातील कोणत्या शहरात आहे ते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, भोपाळ. भोपाळमध्ये स्मृती वन उपक्रम आहे. पुढील प्रश्न आहे, काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी बाल हेल्पलाईन म्हणजे चाइल्ड लाईन स्थापन करण्याची तरतूद करणारी भारतातील कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे कोणत्या कायद्यात आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा.
पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या कायद्याच्या तरतुदीनुसार जिल्हा स्तरावर बाल कल्याण समिती, चाइल्ड वेलफेअर कमिटीजची स्थापना केली जाते? तर या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा. या कायद्यानुसार जिल्हा स्तरावर बाल कल्याण समितीची स्थापना केली जाते. पुढील प्रश्न आहे, बालविवाह प्रतिबंधक अधिकाऱ्यांची नियुक्ती करणे अनिवार्य करणारी भारतातील कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. तर ही तरतूद बालविवाह प्रतिबंध कायद्यामध्ये आहे. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, बालमैत्रीपूर्ण पोलीस स्टेशन उपक्रमाचा उद्देश मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांची तक्रार करण्यासाठी बालमैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणे आहे. भारतात हा उपक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर 2016ला हा उपक्रम सुरू करण्यात आला. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील जिल्हा बाल संरक्षण युनिट, डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन युनिटची स्थापना अनिवार्य करणारी कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. ती कोणत्या कायद्यात आहे? तर पर्याय क्रमांक अ हे आपला अचूक उत्तर असेल. बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा या कायद्यात ही तरतूद आहे. बाल संरक्षण डिस्ट्रिक्ट जिल्हा बाल संरक्षण युनिटची तरतूद आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पोषण अभियान हे मुलांमधील कुपोषण दूर करण्यासाठी एक बहुमंत्रालयीन अभिसरण अभियान आहे. हे अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर पोषण अभियान हे 2018मध्ये सुरू करण्यात आलं. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. पुढील प्रश्न आहे, भारतातील विशेष बाल पोलीस युनिट्स म्हणजे SJPU, special juvenile police युनिटची स्थापना अनिवार्य करणारी कायदेशीर तरतूद खालीलप्रमाणे आहे. कोणत्या कायद्यात आहे? तर बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायद्यामध्ये ही तरतूद आहे. तर पर्याय क्रमांक अ हे आपलं अचूक उत्तर असेल. तर ही होती ICDS योजना व कायदे, जी अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेसाठी जो तांत्रिक घटक आहे त्यावरचे MCQ. धन्यवाद.